हे माझ्या झाडीत घुंगराच्या बैलगाडीत रान फुलल वाघोबाच्या डरकाळीत, जोडी खिल्लारी धावते पटाच्या दानीत धुराडा उडवते, माझी झाडी जागते गा कडाक्या थंडीत नवरंग फुलवते, आमच्या झाडीत लपली हर एक कला ते कला दावतून जी, आमच्या झाडीत लपली हर एक कला ते कला दावतून जी. हे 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 तुमचा स्वागत करतून जी, तुमचा स्वागत करतून जी, तुमचा स्वागत करतून जी, तुमचा स्वागत करतून जी. नमस्कार. ना नटवर्य ना नटसम्राट ना स्टार ना सिनेस्टार, आम्ही झाडीच्या मातीतले झाडीचे कलाकार हे ब्रीद घेऊन जेव्हा मी झाडीपट्टीला उभा झालो त्यावेळेस हळूहळू हळूहळू तुम्ही सगळे मित्र माझे जुळत गेलात, माझे रसिक मायबाप जुळत गेलेत आणि आज आम्ही एका चांगल्या पॉईंटला पोहोचलोत. एक चांगला टर्निंग पॉईंट मागल्या वर्षी आम्हाला मिळाला, bajari Vikleli naar अर्थात भाड्याची बायको. मित्रांनो, हा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी करतो. तुम्हा सगळ्या रसिकांचे आभार, तुम्हा सगळ्या रसिक मायबापांचे, माझ्या मित्रांचे, माझ्या भावांचे आभार. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही आलेली दिवाळी तुम्हा सगळ्यांना भरभराटीची, सुखसमृद्धीची जावो. येणारं वर्षसुद्धा तुम्हा सगळ्यांना पीक पाणी चांगलं हो आणि सगळ्यांच्या घरी खुशहाली, सुख समाधान राहो, हीच नटेश्वर चरणी प्रार्थना. मित्रांनो, खरं सांगायचं तर मागल्या वर्षी bajari Vikleli naar अर्थात भाड्याची बायको हे जे नाटक आम्ही या नाटकाचं सादरीकरण केलं, या नाटकाला जो प्रतिसाद तुम्ही दिला तो जगभर आहे, आमच्या झाडीपट्टीभर पसरलेला आहे. आमच्या झाडीपट्टीच्या वलयात त्याची चर्चाही खूप झालेली आहे. आणि आज नाट्य हंगाम सुरू होण्याच्या आधीच आमच्याकडे पन्नासच्या वर प्रयोगांची बुकिंग तुम्ही के दिलेली आहे आम्हाला. हे आमच्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. आमच्यासाठी हे उपकार आहेत तुम्हा सगळ्यांचे, तुम्हा सगळ्या रसिक मायबापांचे, की आज आमच्यावर तुम्ही इतकं प्रेम करताय. शिवम परिवाराच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडतंय मित्रांनो. आजपर्यंत आम्ही नाटक सीझन सुरू होईपर्यंत एक दहा बारा अशा प्रयोगांची बुकिंग आमच्याकडे असायची, पण आज ती पन्नासच्या वर गेली. पन्नास प्लस या प्रयोगाचे, नाटकाचे प्रयोग तुम्ही बुक केलेत आणि आम्हाला उपकृत केलं, हे तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. Thank you so much. तुम्ही सगळ्यांची साथ तुमची आमच्या पाठीशी अशीच असू द्या, हे आभार मानण्यासाठीच आज मी हा व्हिडिओ करतोय. तुम्हा सगळ्यांची साथ, तुमची दाद आणि तुमचा आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या आणि हेच प्रेम सदैव कायम असू देत, हे ही मागणी तुमच्याकडे, ही अपेक्षा आहे. आणि तुम्ही जो विश्वास दर्शविला आहे, तुम्ही जो विश्वास युवराज गोंगलेच्या कथानकांवर, त्यांच्या सादरीकरणावर आणि त्यांच्या संपूर्ण टीमवर, शिवम परिवारावर जो विश्वास दाखवला आहे, हा विश्वास मी कुठेही कमी पडू देणार नाही, माझी टीम कुठेही पडू कमी पडू देणार नाही, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. सादरीकरण त्याच उंचीचं किंबहुना त्यापेक्षाही जास्त उंचीचं. आणि येणाऱ्या नवीन वर्षात म्हणजेच दोन हजार आता दोन हजार पंचवीस सव्वीसचा हंगाम चालतोय, सुरू होतो उद्यापासून. आणि येणाऱ्या नवीन वर्षात आम्ही दोन हजार सव्वीस सत्तावीसचा जो काही हंगाम असेल त्या हंगामामध्ये परत नवी कथानकं घेऊन येऊ. पण यावर्षी bajari खूप धावते, त्यामुळे मी नवीन कथानक दिलेलं नाही आहे. पण बाजारीसाठी जे प्रेम तुम्ही दाखवत आहात, जी बुकिंग तुम्ही आम्हाला दिलेली आहे, पन्नास प्लस प्रयोग आमच्याकडे बुक आहेत, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे thank you. आभार, आभार आणि आभार. ह्याशिवाय मी काही बोलू शकत नाही. तुम्हा सगळ्यांच्या पुढे मी नतमस्तक होतोय. माझे झाडीचे तमाम रसिक मायबाप, thank you so much, thank you so much, thank you so much.